महात्मा गांधींना सुद्धा त्यांनी विचारणा केली की इथलं महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या हातात दिलं पाहिजे, पण महात्मा गांधी हे सनातनी हिंदू धर्म माणूस, त्यांनी याच्यावर कधीच लक्ष दिलं नाही. काँग्रेस सत्तेमध्ये जेव्हा आली बौद्ध राष्ट्राकडून पैसे घेत होती, पण या विहाराच्या डागडुजीच्या पलीकडे यांनी व्यवस्थापन कधीच बौद्धांच्या हातात दिलं नाही. जे नेहरू सांगतात की मी बौद्धांची उपासना करतो, जे काँग्रेस सांगते की आम्ही बौद्ध काँग्रेसचं राष्ट्रीय अधिवेशन बुद्ध वंदनेतून सुरुवात करतो, पण त्यांनी सुद्धा हे विहार कधीच बौद्धांच्या ताब्यात दिलं नाही.
आता गैर हिंदू हा बुद्धगया टेम्पल कमिटीचा अध्यक्ष बनू शकतो.
एकोणीसशे पन्नास साली जेव्हा भारतीय राज्यघटना भारतामध्ये लागू झाली तेव्हा बरेचसे जुलमी कायदे हे ॲबॉलिश करण्यात आलेले होते, परंतु बुद्धगया टेम्पल ॲक्ट हा जाणीवपूर्वक एकोणीसशे एकोणपन्नास सालचा तो राहिलेला आहे.
गैर हिंदूचा अर्थ शीख पण होतो, जैन पण होतो, मुस्लिम पण होतो, बौद्ध होत नाही.
जय भारत, Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आपण आता हा मोर्चा बघतोय की हा मोर्चा पुणे कॅम्प येथून जिल्हाधिकारी कार्यालयावरती काढण्यात आलेला आहे.
भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा.
आणि ह्या मोर्चामध्ये बोधगया येथील जे बुद्धविहार आहे ते बौद्धांच्या ताब्यात द्यावं यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. सुरुवातीला रथ रथामध्ये तथागत गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुतळे, त्यानंतर महिला महिलांच्या हातामध्ये फलक आणि महिला घोषणा देताना आपण बघतोय. त्याच्यानंतर पुरुष आहेत, भारतीय बौद्ध महासभेचे कार्यकर्ते आणि वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते हे या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झालेले आपण बघतोय. हे दृश्य आहे पुणे कॅम्प येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जाणाऱ्या रस्त्यावरचे हे दृश्य आहे. रस्त्यावरती भारतीय बौद्ध महासभेचे कार्यकर्ते आणि वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, समता सैनिक दल यांनी या मोर्चाचं आयोजन केलं होतं आणि हा प्रचंड मोर्चा हा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जाताना आपण बघतोय. बुद्धगया अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास हा रद्द झालाच पाहिजे अशा पद्धतीच्या हातात फलक घेऊन चौऱ्याऐंशी स्तूप जे आहेत, बौद्ध स्तूप आहेत, ते सुद्धा मुक्त झाले पाहिजेत. त्याचबरोबर बौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे, ब्राह्मणांच्या तावडीतून मुक्त झालं पाहिजे, अशा प्रकारचे फलक हातात घेऊन हे मोर्चेकरी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जाताना आपण बघतोय.
दर्शक हो, माझ्यासोबत आता वंचित वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय महासचिव ॲडव्होकेट तेलंग माझ्यासोबत आहेत. त्यांनी एकोण एकोणीसशे एकोणपन्नास जो कायदा आहे इतकी वर्ष तो रद्द करण्यात आलेला नाही. आता आपण त्याच्या संदर्भात मोर्चा काढलेला आहे, त्याला तुम्ही बुद्धगयामध्ये जे आंदोलन सुरू करतो पाठिंबा देतात, काय सांगाल?
हा कायदा मुळातच जे संविधानामधलं अनुच्छेद पंचवीस सव्वीस आहे त्या फंडामेंटल अधिकाराच्या विरोधातला हा कायदा. जर धर्माची उपासना प्रत्येक धर्मातल्या त्या त्या अनुयायांना असेल तर इथे हिंदू धर्मियांचं ब्राह्मणांचं काय काम, असा सवाल भारतीय संविधान या कायद्याच्या निमित्तानं करू इच्छितो. आणि म्हणून हा कायदा रद्द झाला पाहिजे, कारण इथल्या व्यवस्थापनामध्ये हा ब्राह्मणी माणूस तिथे कर्मकांड करतोय. कशाच्या आधारावर करतोय तर खोट्या प्रचाराच्या आधारावर करतोय की बुद्ध हे विष्णूचे अवतार आहेत आणि तिथला महंत हा शैवाईट आहे ज्याचा विष्णूशी काही संबंध नाही. असं जर इतिहासामधले पुरावे आहेत तर इथले पंड्यांना लाथ मारून हाकलण्याचं काम बिहार सरकारने केलं पाहिजे, केंद्र सरकारने केलं पाहिजे, ही आमची मागणी आहे.
तुम्ही आता म्हणालात की ते तिकडे हाकललं पाहिजे, परंतु इतकी वर्ष काँग्रेसचं सरकार बघितलं त्यांनी केलं नाही. आता बीजेपीचं सरकार दोन हजार चौदा पासून आहे तरी पण ते केलं जात नाही. आता तुम्ही मोर्चा करताय.
अनागारिक धम्मपालांनी या आंदोलनाची सुरुवात केली. या आंदोलनामध्ये महात्मा गांधींना सुद्धा त्यांनी विचारणा केली की इथलं महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या हातात दिलं पाहिजे, पण महात्मा गांधी हे सनातनी हिंदू धर्म माणूस, त्यांनी याच्यावर कधीच लक्ष दिलं नाही. याच्यासाठी त्यांनी राजेंद्र प्रसाद यांना नियुक्त केली. राजेंद्र प्रसाद दहा वर्षापर्यंत या समितीने काहीच केलेलं नाही. काँग्रेस सत्तेमध्ये जेव्हा आली बौद्ध राष्ट्राकडून पैसे घेत होती, पण या विहाराच्या डागडुजीच्या पलीकडे यांनी व्यवस्थापन कधीच बौद्धांच्या हातात दिलं नाही. जे नेहरू सांगतात की मी बौद्धांची उपासना करतो, जे काँग्रेस सांगते की आम्ही बौद्ध काँग्रेसचं राष्ट्रीय अधिवेशन बुद्ध वंदनेतून सुरुवात करतो, पण त्यांनी सुद्धा हे विहार कधीच बौद्धांच्या ताब्यात दिलं नाही. इथले जे आताचे प्रधानमंत्री मोदी आहेत ते वडनगरला सांगतात की हे भारतात भारत बौद्धांची धरोहर आहे, पण बौद्धांच्या हातात नरेंद्र मोदी सुद्धा हे व्यवस्थापन देत नाही. या मोदी सरकारचा, या बिहारच्या सरकारचा आम्ही निषेध करतो आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात हे आंदोलन सुरू राहील, बौद्धांच्या ताब्यात येईल तोपर्यंत हे आंदोलन आम्ही सुरू करत राहू.
माझ्यासोबत आता वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत ॲडव्होकेट सर्वजित बनसोडे, त्यांची पण आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर्वजितजी, काय सांगाल तुम्ही की एकोणीसशे एकोणपन्नास पासून हा कायदा लागू आहे आणि तिथे बुद्धगया येथील जे महाविहार आहे तिथे बौद्धांचं वर्चस्व आहे, एकोणीसशे एकोणपन्नास पासून आहे, तुम्ही आता मोर्चा करताय, काय सांगा?
मोर्चा म्हणण्यापेक्षा याच्यावर गेल्या एकशे पस्तीस वर्षामध्ये अनेक वेळेला आंदोलन झालेली आहेत, सातत्याने हे आंदोलन सुरू आहेत. पण हे याचा केंद्रबिंदू हा बिहार असल्यामुळे बिहार आणि बिहारच्या आजूबाजूच्या प्रदेशामध्ये ज्या ताकदीच्या जनरेटरची आवश्यकता होती त्या ताकदीचा जनरेटर तिथं आतापर्यंत तेवढ्या ताकदीनं उभा झालेला नाही.
महाराष्ट्रामध्ये याच्याबद्दल फारशी कधीही चर्चा झालेली नाही, पण जेव्हापासून बाळासाहेब आंबेडकरांनी या आंदोलनाला पाठिंबा घोषित केला तर आपण बघत असाल की या एक महिन्याभरामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि प्रत्येक ठिकाणी जे बौद्ध उपासक उपासिका आहेत यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या मुद्द्याला धरून चर्चा सुरू आहे. त्यामुळे बाळासाहेब आंबेडकरांचे आपण आभार मानले पाहिजे की जेव्हापासून त्यांनी हा विषय चर्चेला घेतला तेव्हापासून तो महाराष्ट्रातल्या करोडो बौद्धांमध्ये अत्यंत गांभीर्याने या विषयाची चर्चा सुरू आहे आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक ठिकाणी याच्या निषेधार्थ आंदोलन आणि मोर्चे चालू आहेत. हा मुद्दा जरी खूप जुना असला तरी या मुद्द्यावर कधीही महाराष्ट्रामध्ये व्यापक प्रमाणात चर्चा झाली नाही. बाळासाहेब आंबेडकर, वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभेनं जेव्हापासून या विषयावर गांभीर्यानं विरोध चालू केलेला आहे तेव्हापासून आपण बघत असाल की महाराष्ट्रामध्ये लाखो लोक रस्त्यावर उतरून याचा विरोध करतात.
नाही, आता बघा की एकोणीसशे एकोणपन्नास पासून आतापर्यंत काँग्रेसचं सरकार आलं तर दोन हजार चौदा पासून हे बीजेपीचं सरकार आलेलं आहे. बीजेपीचं सरकार तर प्युअर हे आर एस एस चा प्रणित आहे आणि हिंदुत्ववादी आहे. ते मुक्त करेल असं वाटतं तुम्हाला?
नाही, याबद्दल तर दोन्ही सरकारांनी पूर्णपणे बौद्ध धम्मावर आणि विचारांवर पूर्ण अन्यायच केलेला आहे आणि हा सुनियोजित षडयंत्राचा भाग आहे. बौद्ध धम्माला संपवण्याचे या इतिहासामध्ये शेकडो प्रयत्न झालेले आहेत. त्याच प्रयत्नाचा एक भाग म्हणजे बौद्ध धम्माचं जे सर्वात महत्वाचं प्रेरणेचं आणि विचाराचं केंद्रबिंदू आहे. ज्या पद्धतीनं ख्रिश्चन लोकांसाठी किंवा ज्यूज लोकांसाठी जेरुसलेम आहे, ज्या जेरुसलेम मध्ये आज बघत असाल आपण की इस्रायल पॅलेस्टाईनचा आणि जगभरातल्या हजारो लोकांचे युद्ध चालू आहेत. एकट्या जेरुसलेम मध्ये दोन हजार चोवीस मध्ये चौसष्ट हजारापेक्षा जास्त लोकांचे खून झालेले आहेत. जेरुसलेम जशी त्या लोकांसाठी, कारण ख्रिश्चन लोकांची मान्यता आहे की तिथे येशू ख्रिस्तांची जी खून करण्यात आला ती महत्वाची त्यांची जी तिथली जी जागा आहे त्या जागेवर तिथं ताबा मारण्यासाठी ख्रिश्चन आणि ज्यूज लोकांमध्ये आणि मुस्लिम लोकांमध्ये सुद्धा जेरुसलेम मध्ये प्रचंड जागतिक दर्जाचं भयंकर मोठं युद्ध सुरू आहे. त्या पद्धतीनं बुद्धगयेमध्ये ना बुद्धांचा जन्म झालेला आहे ना बुद्धांचं महापरिनिर्वाण झालेलं आहे. बुद्धगयेमध्ये बुद्धांना बुद्धत्व प्राप्त झालेलं आहे, त्यामुळे ती विचार आणि विज्ञानाचं केंद्र आहे. पण त्या केंद्रावर जो गेल्या एकशे एकशे पस्तीस वर्षापासून संघर्ष चालू आहे. अठराशे नव्वद ला अनागरिक धम्मपाल यांनी तो संघर्ष सुरू केला. अनागरिक धम्मपाल हे अत्यंत महत्वाचे या आंदोलनाचे प्रणेते आहेत. त्यानंतर भंते सुरई ससई यांनी दोन हजार तेरा मध्ये आंदोलन केलं आणि दोन हजार तेराचं आंदोलन झाल्यानंतर या कायद्यामध्ये एक अमेंडमेंट झालं आणि ते अमेंडमेंट पहिल्यांदा झालं. म्हणजे नाईन्टीन फोर्टी नाईनच्या ऍक्ट मध्ये कुठल्याही बौद्धाला बुद्ध विहार कमिटीचा अध्यक्ष बनण्याचं प्रावधान नव्हतं.
दोन हजार तेरा मध्ये प्रोव्हिजन झालं, अमेंडमेंट झालं आणि दोन हजार तेरा मध्ये जे अमेंडमेंट झालं की आता गैर हिंदू हा बुद्धगया टेम्पल कमिटीचा अध्यक्ष बनू शकतो. गैर हिंदू हा शब्द आहे. गैर हिंदूचा अर्थ शीख पण होतो, जैन पण होतो, मुस्लिम पण होतो, बौद्ध होत नाही. वाद हा हिंदू आणि बौद्धांमध्ये आहे आणि अमेंडमेंट केलेला आहे. त्या अमेंडमेंट मध्ये गैर हिंदू शब्द वापरलेला आहे. ही जी चालाकी आहे या सगळ्या ऍक्टचं, जेव्हा मी आता आम्ही कलेक्टरला निवेदन देऊ, याचं मी पूर्ण विश्लेषण आणि पोस्टमॉर्टम लोकांच्या पुढे करेल. हा अठरा सेक्शनचा ऍक्ट आहे, याचं सेक्शन थ्री मध्ये काय, सेक्शन टेन मध्ये काय, सेक्शन ट्वेल्व मध्ये काय, या सगळ्या सेक्शनला कायद्याचा कोणताही आधार नाही आहे. ते एक्सपोज करण्याचं काम आम्ही करू.
काही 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 नाही काही नाही काही नाही सर बोला.
बुद्धगया टेम्पल ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नासचा पूर्णपणे रद्द झाला पाहिजे आणि बुद्धगया येथील महाविहाराचं जे व्यवस्थापन आहे ते बौद्ध भिक्षू आणि बौद्ध अनुयायांच्याच ताब्यात असलं पाहिजे. या दोन प्रमुख मागण्यांसाठी भारतीय बौद्ध महासभा पुणे शहर, पिंपरी चिंचवड शहर आणि पुणे जिल्हा, त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडी आणि त्याच्या सर्व विंग्स पुणे शहर, पिंपरी चिंचवड शहर आणि पुणे जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमानाने हा मोर्चा तथा आंदोलन हे या ठिकाणी संपन्न होत आहे. सकाळी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा पुणे कॅम्प या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करून या मोर्चाला सुरुवात झाली आणि आता इथपर्यंत मोर्चा आल्याच्या नंतर पुणे आदरणीय R D C madam Jyoti Kadam madam यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये प्रमुख मागण्या ह्या दोनच आहेत की बुद्धगया टेम्पल ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नासचा जो अत्यंत जुलमी कायदा आहे तो रद्द झाला पाहिजे. कारण आपण पाहतोय की भारत देश हा एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वतंत्र झाला आणि स्वतंत्र झाल्याच्या नंतर एकोणीसशे पन्नास साली जेव्हा भारतीय राज्यघटना भारतामध्ये लागू झाली तेव्हा बरेचसे जुलमी कायदे हे ॲबॉलिश करण्यात आलेले होते, परंतु बुद्धगया टेम्पल ऍक्ट हा जाणीवपूर्वक एकोणीसशे एकोणपन्नास सालचा तो राहिलेला आहे. जो ऍक्ट भारतीय संविधानाचा आर्टिकल चौदा असेल, आर्टिकल पंचवीस असेल, आर्टिकल सव्वीस असेल याचा पूर्णपणे उल्लंघन केलं जात आहे, म्हणून तो ऍक्ट रद्द झाला पाहिजे. आणि त्या बुद्धगया विहाराचं जे व्यवस्थापन आहे हे भारतीय बौद्धांच्या हातात असावं. कारण आपण त्या कायद्यामध्ये पाहतोय नऊ लोकांची कमिटी आहे, त्यामध्ये पाच स्पष्टपणे ब्राह्मण आहेत, हिंदू ब्राह्मण आहेत, जे पंडित आहेत त्या ठिकाणी जे कर्मकांड करतात आणि त्याचा जो अध्यक्ष आहे तो हिंदूच असला पाहिजे असं जे कायद्यामध्ये आहे आणि चारच बौद्धांना त्याच्यामध्ये संधी आहे. हा कायदा संपूर्णपणे नष्ट होऊन नऊ लोकांची कमिटी ही बौद्ध लोकांचीच असली पाहिजे आणि त्या ठिकाणचा अध्यक्ष बौद्धच असला पाहिजे ही प्रमुख मागणी घेऊन ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आणि डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब यांच्या आदेशाने राज्यव्यापी आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर संपन्न होत असताना पुण्यामध्ये सुद्धा हे आंदोलन पुणे शहर, पिंपरी चिंचवड शहर आणि पुणे जिल्ह्यातील भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी, सर्व आघाड्यांचे सर्व पदाधिकारी, आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, संविधानवादी, आंबेडकरवादी, बौद्ध अनुयायी सगळे या आंदोलनामध्ये हजारोच्या संख्येने सहभागी झाले होते.